तर नमस्कार मित्रांनो, गायकवाड गोट फार्म चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 5/1/2025 मध्ये मित्रांनो आज आपण आलेले आहे राजूर बाजारामध्ये. मित्रांनो, पाहू शकता राजूर बाजारामध्ये अतिशय छान कंडिशनचे बैलजोडे आलेले आहे. मित्रांनो, इथे मित्रांनो नागोरी जात खूपच या बाजारामध्ये आलेले आहे. नागोरी, लेंडी, देशी, खिल्लार खूप प्रकारच्या बैलजोड्या व जाती इथे आलेले आहे राजूरच्या बाजारामध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्या व्हिडिओमध्ये बने राहा मित्रांनो. चला व्हिडिओ पुढे चालू करूया. तर मित्रांनो, व्यवहार चालू आहे राजूरच्या बाजारामध्ये, पाहू शकता.
असं कसं बोलून एवढं त्याला विचारलं मी करणार 5,000 वर 7,000 बोलले तुझं काय बोलले ते कोणत्या नितीन भरले मास पैशाला किंमत नसती राहत.
बैलजोडी सुद्धा भारी आहे मित्रांनो. नागोरी बैलजोडी दिसत आहे मित्रांनो मला. नागोरी बैलचा सौदा चालू आहे, खूप इंटरेस्ट सौदा होत असतो मित्रांनो राजूरच्या बाजारामध्ये. मित्रांनो, आमच्या व्हिडिओमध्ये पुढे बने राहा मित्रांनो. तुम्हाला भारी भारी जोड्या दावण्याची चेष्टा केलेली आहे मित्रांनो.
तुम्ही गेले तेव्हा भेटून द्यायला मग
तुम्हाला तरी कोणी बैल जोडी आवडली तर मित्रांनो आपण नंबरसुद्धा उपलब्ध करून देऊ तुम्हाला.
सल्ला घेऊन घ्यायचा.
नंबरशी डायरेक्ट सीधा कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
पाय पाय देते ते पाय.
मित्रांनो, लाईव्ह बाजार चालू आहे, चालू आहे मित्रांनो बैल. पाहू शकता जोडी एक रंगाची आहे मस्त.
त्याचं नाही, त्याचं मला कधी 10,000 दिले तुम्ही त्याच्यात नाही बोलणार.
पाहू शकता मित्रांनो, खूप मोठी जोडी दिसते मित्रांनो. व्यवहारामध्ये कम जास्त होऊन जाईल मित्रांनो.
घेऊन घ्या.
त्याच्यातले लोक नाही, तुम्ही घरी जर आले तुम्हाला असं तुम्हाला तुम्ही सहित पैसे भेटून जातील.
व्यवहार काही सुटत नाही.
गोऱ्याचा आकार पहा.
नाही ना, कमी करू नका, जादा करू नका. हे माल करून
ऐका तुम्ही, ऐका तुम्ही आता.
हे बी आम्ही बोललो, आम्ही
काहीच नका तुम्ही.
नाही हो, नका ना आता.
बोला चांगला बोला, ताप मारू दे.
मला तुम्ही
पण मी काय म्हणतो, हे जे ते समोर पसंत नाही ते नुसती गाडी मारलं गाडीला नाही चालेल, मारलं गाडीला चालेल, मी मालक रे.
गाडी झाली ना,
जे हे ते लहान मोठं थंडा गरम तुमचं, हा, लहान मोठं वाकडं तिकडं झुललं मारलं हो, टांग्याला गाडीला नाही चाललं मग
थंडा गरम बस. हा, बस बस.
लहान मोठे थंडे गरम
ते पाहून घ्या तुम्ही आता इथं.
90,000 सांगितले.
नाही, मग आता लय झालं. नाही नाही,
नाही ना,
जाऊ द्या ना.
किंमत काय भाई त्यांची?
सगळं काढून घ्या.
1.21. 1.21. काम का चालू है कि भाई नहीं?
नाही.
गाड़ी को काय कुछ नहीं चालू.
काय कुछ नाही चालू.
मोबाईल नंबर बोलो भैया.
9226.
9226.
40.
40.
8177.
8177. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या राजूरच्या बाजारामधले खिल्लार वासरं बघू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे असे खिल्लार वासरं आलेत मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. दादा, दावण कुठलची आहे?
रापूर.
काय किमती सांगता त्यांच्या?
त्या काय गिरायक येईन तशा सांगतो पण.
त्यांची काय किंमत येते तीनची फक्त?
त्या तीनची वेगळी वेगळी भया.
ते मधल्याची काय? हे खिल्लार वासरांची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
100 का 50 का? कशी लावायची? 75 लावायचे.
दादा, जोड कुठलची आहे?
75.
कोणेवाडी.
पुणेवाड्याची. दाताल कशी दादा?
बिगरदा.
बिघडतात दोन्ही पण. गाडी टांगायला चालली बाई?
हो, साऱ्या कामाला चालू.
आणि तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा ना.
हा.
नाव, मोबाईल नंबर सांगा ना.
नाव विशाल बेरे.
Mobile number?
9579.
9579.
89.
89.
2550.
2550. हे सगळे दावण तुमची आहे का पूर्ण खिल्लार? एक नंबर क्वालिटीची अशी बिंदात वासर आहेत मित्रांनो. हे हाळीचे बैलजोड मित्रांनो.
बिनदात वासर मित्रांनो हे आणि गाडी टांग्यावर कामाला पण चालते. जर मित्रांनो तुम्हाला बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. आणि मित्रांनो मालकाकडे अजून भरपूर क्वालिटीचे ते बैलजोड आहेत मित्रांनो, हे बघू शकताय. बघू शकता मित्रांनो, तुम्ही खिलार वासर बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे खिलार वासर आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला खिल्लार वासर खरेदी करायचे असतील मित्रांनो तर मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे मित्रांनो, मालकाला कॉन्टॅक्ट करून पण खरेदी करू शकता. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक नंबर. तर मित्रांनो तुम्ही एक नागोरी बैलजोड बघू शकता. आणि आताच एक नागोरी बैलजोड मित्रांनो, तुम्ही ज्या नागोरी बैलजोड सौदा बघता तर मित्रांनो 85,000 रुपयामध्ये मित्रांनो त्यांची खरेदी झालेली आहे. आणि अजून भरपूर अशा नागोरी बैलजोडे आजच्या बाजारामध्ये आहेत उपलब्ध आहेत मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी लवकर येणार आहे.
काल के भैया बैलजोड दांत में कसे बैल दोनों? चार चार. दोनों चार चार, दोनों चार चार आहे.